Hey, good morning, good morning my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करताय मॅथ्स आणि सायन्स. Laws of Motion हा खूप इंटरेस्टिंग फिजिक्सचा चॅप्टर तुमच्यासाठी घेऊन आले आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना बोरिंग वाटतं, अरे काय आहे velocity, speed, distance, time, displacement काय आहे, लिनियर मोशन काय आहे, हे सगळं सगळं डोक्यावरून जात असतं. पण तुम्ही माझ्यासोबत व्यवस्थित छानपैकी हे व्हिडिओज बघा, नोट्स काढा, कन्सेप्ट व्यवस्थित क्लिअर करा. टेन्थपर्यंत ट्वेल्थपर्यंत लाईफ टाईम तुम्हाला ह्या कन्सेप्ट ज्या आहे त्या उपयोगी पडणार आहे. सो फक्त छानपैकी अगदी कॉन्सन्ट्रेट करून हे व्हिडिओ ऐका आणि फक्त नुसते ऐकू नका, त्याच्यावरती नोट्स पण काढा आणि त्याचे जे क्वेश्चन आन्सर्स आहे त्याच्या साईड बाय मी तुम्हाला सांगते आहे. मी एक एक क्वेश्चन तुमचा क्लिअर करून घेते आहे, ते क्वेश्चन आन्सरसुद्धा क्लिअर करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्या पुस्तकामध्ये खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज दिलेल्या आहेत, चार्ट्स दिलेले आहे. हे चार्टसुद्धा मी तुम्हाला डिटेलमध्ये समजावून सांगते आहे, कारण याचा तुम्हाला फ्युचरमध्ये तुमच्या एक्झाममध्ये तो उपयोगी होणारच आहे, पण तुमच्या फ्युचरमध्ये कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये ह्या चार्टचा खूप उपयोग होणार आहे. सो चला समजून घेऊया uniform and non uniform linear motion. Uniform आणि नॉन युनिफॉर्म लिनियर मोशन नक्की काय आहे, चला समजून घेऊया. हा युनिफॉर्म आणि नॉन युनिफॉर्म लिनियर मोशनसाठी आपल्याला एक चार्ट दिलेला आहे. तर काय आहे त्या चार्टमध्ये बघा, हा चार्ट तुमच्यासमोर दिसतो आहे. नाव पण खूप अँटिक दिलेले आहे, अमर अकबर अँथनी. तुम्ही पिक्चर बघितला असेल, अमर अकबर अँथनी, हा पिक्चर बघितला आहे ना, फेमस फिल्म होती एकदम. तर त्याच्यामधले हे तीन कॅरेक्टर आहे आपल्यासमोर, अमर, अकबर आणि Anthony. They are travelling in different car with a different velocities. ते तिघं जण तीन वेगवेगळ्या कारने ट्रॅव्हलिंग करत आहे, त्यांची वेलॉसिटी पण काय आहे, डिफरन्स आहे. The distance covered by them during the time interval are given in the following table. मग त्यांनी किती डिस्टन्स कव्हर केलं, अमरने किती, अकबरने किती आणि अँथनीने किती, हे आपल्याला ह्या चार्ट्समध्ये दिलेले आहे. आता सगळ्यात पहिला जो कॉलम आहे तो कॉलम सगळ्यांनी नीट ऑब्झर्व करायचा आहे. तर पहिल्या कॉलममध्ये तुम्हाला काय दिलेलं आहे, टाइम इन the clock, घड्याळात किती वाजले हे दिलेलं आहे. तर टाइम इंटरव्हल कितीचा आहे, तर जर तुम्ही व्यवस्थित ऑब्झर्व केला तर हा टाइम इंटरव्हल आहे five, five thirty, six, six thirty, seven, seven thirty आणि एट. म्हणजे तुम्हाला काय दिसतं याच्यामध्ये डिस डिफरन्स कितीचा दिला आहे, किती कितीचा वेळेचा हे दिलेला आहे, कालावधीचा डिफरन्स अर्धा तासाचा दिलेला आहे, thirty minutes, difference of thirty minutes, five, five thirty, thirty मिनिट्सचा, five thirty to six, thirty मिनिट्सचा difference तुम्हाला इथे दिलेला आहे. हा पहिला कॉलम तुम्हाला I think समजला असेल. चला जाऊया दुसऱ्या कॉलमकडे. दुसऱ्या कॉलममध्ये काय दिले, distance covered by Amar in kilometre. मग अमर, अकबर आणि अँथनीचं हे डिस्टन्स कव्हर केलं आहे. तुम्ही जर आडवा पहिला जर फाईव्ह पाच वाजता दोघंही निघाले ट्रॅव्हलिंगला, त्या दोघांनी किती अंतर का पा पार केलं, झिरो. हां, पहिल्या जे स्टार्टिंग ज्यांची पोझिशन आहे त्यांनी झिरो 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 तिन्ही कॉलममध्ये तुम्हाला बघायला मिळेल. त्यानंतर अमरने फाईव्ह थर्टीला किती डिस्टन्स कव्हर केलं तर तो गेला पुढे वीस किलोमीटर पुढे गेलेला आहे. सिक्सला तो फोर्टी किलोमीटर पुढे गेला, सिक्स थर्टीला तो सिक्स्टी किलोमीटर, सेवनला एटी किलोमीटर, सेवन थर्टीला तो हंड्रेड किलोमीटर गेला आणि एटला तो one hundred and twenty kilometre distance ह्या अमरने कव्हर केलेला आहे. त्यानंतर जर तुम्ही अकबरचं डिस्टन्स बघाल तर तो फाईव्हला झिरो, फाईव्ह थर्टीला एटीन किलोमीटर, मग थर्टी सिक्स, मग forty two, seventy, ninety five, one twenty असं किलोमीटर डिस्टन्स त्याने पण कव्हर केलेलं आहे. आणि अँथनीचा जर विचार केला तर तो फाईव्हला झिरो, नंतर forty, twenty eight, forty two, fifty six, seventy आणि एटी फोर असं डिस्टन्स या अँथनीने कव्हर केलं आहे. आता तुम्ही जर तीनही कॉलम जर व्यवस्थित ऑब्झर्व केलं तर तुमच्या काय लक्षात येतं बघा. तर तुम्ही जर अमर आणि अँथनी जो पहिले दोन्ही येल्लो कलरचे जे कॉलम आहे ते व्यवस्थित ऑब्झर्व करा, त्याच्यामध्ये तुम्हाला काय दिसतं आहे, that is zero twenty forty, म्हणजे इथे तुम्हाला ट्वेंटीचा टेबल तयार झालेला असतं, ट्वेंटी वन जा ट्वेंटी, ट्वेंटी टू जा फोर्टी, ट्वेंटी थ्री जा सिक्स्टी, म्हणजे ट्वेंटी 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 हे इक्वल डिस्टन्स आहे. म्हणजे जो अमर आहे तो युनिफॉर्म लिनियर मोशनने गेलेला आहे, तो सरळ युनिफॉर्म, त्याने जो त्याचा स्पीड आहे तो कॉन्स्टंट ठेवलेला आहे, ट्वेंटी मग फोर्टी, ट्वेंटी ट्वेंटीचा ट्वेंटी ट्वेंटीने काय केलं त्यांनी वाढवत गेलेला आहे. आणि तेच तुम्ही अकबरचा स्पीड बघा बरं, एटीन आहे, थर्टी सिक्स आहे, मग पुढे फिफ्टी फोर पाहिजे होतं, मग फोर्टी टू दिले, म्हणजे तिथे नॉन युनिफॉर्म लिनियर मोशनने अकबर गेलेला आहे. आणि अँथनीचा स्पीड जर तुम्ही बघितला, फोर्टीन वन जा फोर्टीन, फोर्टीन टू जा ट्वेंटी एट, फोर्टीन थ्री जा फोर्टी टू, म्हणजे इथे फोर्टीन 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 फोर्टीनने तो वाढत गेला आहे. म्हणजे इथे अँथनी पण काय आहे, युनिफॉर्म लिनियर मोशनने गेलेला आहे. मग हा जो चार्ट आहे हा चार्ट आपल्याला नीट ऑब्झर्व करायचा आहे आणि ह्या चार्टवरून आपल्याला काही प्रश्न विचारलेले आहे, त्या प्रश्नांची उत्तर द्यायची आहे. सो एक्झाममध्ये हा चार्ट तुम्हाला विचारला जाऊ शकतो, कुठल्याही कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये, स्कूल एक्झाममध्ये, कधी पण. तो हा चार्ट काय टाइमपास म्हणून दिलेला नाही, तर सो हा चार्ट आणि त्याचे क्वेश्चन आन्सर्स छानपैकी समजून घेऊया. सो यूज your brain पॉवरमध्ये first question तुम्हाला दिलेला आहे, what is the time interval between the notings of distance made by Amar, Akbar and Anthony. Amar, Akbar आणि अँथनी यांनी टाईम यांचा टाईम इंटरव्हल काय आहे, कितीचा फरक दिलेला आहे. सो तुम्ही जर टेबल व्यवस्थित ऑब्झर्व केला तर त्याच्यामध्ये तुम्हाला दिसतंय five, five thirty six, six thirty seven, म्हणजे थर्टी मिनिटचा तुम्हाला डिफरन्स दिलेला आहे. मग तुम्ही काय लिहिणार, that is what is time interval, that is the time interval between, पूर्ण वाक्यात उत्तर लिहायचं असेल तर व्हॉट शब्द काढून टाका फक्त, what is the time interval between the the noting of the distance made by Amar, Akbar and Anthony is a thirty minutes or half an hour असं तुम्ही लिहू शकता, तीस मिनिट किंवा अर्धा तास असं लिहू शकता. त्यानंतर सेकंड क्वेश्चन विचारला आहे, who has covered equal distance in equal time interval. Equal distance equal time इंटरवलमध्ये कोणी कव्हर केलेला आहे असा क्वेश्चन आहे. मी ऑलरेडी तुम्हाला एक्सप्लेन केलं आहे, तुम्ही व्यवस्थित बघा. अमर, अकबर, अँथनीमध्ये अमर आणि अँथनी यांचे चार्ट्स बघा, त्यांनी equal distance equal interval of टाईममध्ये कव्हर केलेले आहे. बघा, इकडे तुम्हाला ट्वेंटी, फोर्टी, सिक्स्टी, एटी दिसेल. इकडे फोर्टीन, ट्वेंटी एट, म्हणजे इकडे चौदाचा फरक दिसेल आणि इकडे वीसचा फरक दिसणार. म्हणजे त्यांनी equal distance equal interval of टाईममध्ये कव्हर केलेला आहे. So what is your second answer? Who has covered the equal distance? That is Amar and Anthony covered equal distance in equal interval of time. So second क्वेश्चनचा पण आन्सर तुम्हाला इथे मिळालेला आहे, सिम्पल आहे. सो थर्ड क्वेश्चन पण बघूया. काय आहे third question? Are all the distance covered by Akbar in is the fix interval of time or the same? म्हणजे अकबर, अमर, अकबर, अँथनी, तुम्हाला सांगितलं अमर आणि अँथनीचं तर सेम आहे, पण अकबरचं वेगळं आहे. ठीक आहे. एटीन थर्टी सिक्स नंतर फिफ्टी फोर, फोर्टी टू दिलेलं आहे. म्हणजे मग तुम्ही काय लिहू शकतात? No, the distance covered by Akbar in the fix is not in fix interval of time. म्हणजे त्याने फिक्स इंटरवल ऑफ टाईममध्ये इक्वल डिस्टन्स कव्हर केलेला नाही आहे. सो नो तिथे तुम्ही आन्सर लिहिणार आहात. आणि फोर्थ नंबरचा क्वेश्चन काय आहे? Considering the considering the distance covered by Amar, Akbar and Anthony is a fix time interval, what can you say about their speed? त्याच्या स्पीडविषयी तुम्ही काय म्हणू शकता? त्याच्या स्पीडविषयी आपण असं म्हणू शकतात. आणि अमर आणि अँथनी आहे ते युनिफॉर्म लिनियर मोशनने गेलेले आहे, कारण त्यांनी equal distance equal interval of टाईममध्ये कव्हर केलेलं आहे. मग त्यालाच आपण काय म्हणणार आहोत? Uniform linear motion. म्हणजे इक्वल इंटरवल ऑफ टाईममध्ये इक्वल डिस्टन्स जर तुम्ही कव्हर करणार असाल तर त्याला युनिफॉर्म लिनियर मोशन म्हणणार आहात. आणि इक्वल इंटरवल ऑफ टाईममध्ये तुम्ही अनइक्वल डिस्टन्स कव्हर करणार असाल तर त्याला तुम्ही नॉन युनिफॉर्म लिनियर. आणि हेच शिकायचं होतं आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये. सो या चार क्वेश्चनमधून हे तुम्हाला क्लिअर झालं असेल. तर चौथ्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही काय लिहिणार आहात? अमर अँड अँथनी त्यांच्या स्पीडविषयी काय बोलायला असं तुम्हाला विचारलं आहे, तर तुम्ही उत्तर लिहिणार आहात Amar and Anthony are in uniform linear motion and Akbar is in non uniform linear motion. हां, नॉन युनिफॉर्म लिनियर मोशनमध्ये आहे. म्हणजे या सगळ्यांवरून काय कळलं? If an object occurs at equal distance in equal interval of time, it is said to having the uniform speed. यालाच आपण काय म्हणणार आहोत? युनिफॉर्म स्पीड किंवा युनिफॉर्म लिनियर मोशन म्हणणार आहोत. आता बॉक्समध्ये पण तुम्हाला दिलेलं आहे. आता युनिफॉर्म स्पीडची डेफिनेशन समजली, पण तुम्हाला नॉन युनिफॉर्म स्पीडची डेफिनेशन या बॉक्समध्ये दिलेली आहे. If an object covers unequal distance, अकबरने काय केलं? अनइक्वल डिस्टन्स कव्हर केलं. Eighteen thirty three thirty six नंतर फोर्टी टू, फिफ्टी फोर, एटीनचा जर डिफरन्स घेतला तर फिफ्टी फोर हवं होतं, पण त्याने अनइक्वल डिस्टन्स कव्हर केलेलं आहे. If an object cover unequal distance in equal time interval, it is said to be non uniform speed. त्याला आपण नॉन युनिफॉर्म स्पीड म्हणणार आहोत.
फॉर एक्झाम्पल बघा, the mo motion of vehicle being driven through the heavy traffic. Heavy traffic आहे, हेवी ट्रॅफिकमध्ये तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आप तुमचे पप्पा किंवा आपण स्कूटी कशी चालवत असतो किंवा कार कशी चालवत असतो, मध्येच आपल्याला स्पीड वाढवावा लागत असतो, मध्ये स्पीड कमी करावा लागत असतो, मध्ये स्पीड ब्रेकर येत असतो, मध्ये सिग्नल पडत असतो. म्हणजे काय होत असतो, आपला जो स्पीड आहे आणि आपलं जे ट्रॅव्हलिंग जे डिस्टन्स आहे ते अनइक्वल होत असतं. म्हणून तो जो स्पीड असतो आपला तो काय असतो? नॉन युनिफॉर्म स्पीड असतो. काय असतो आपला? Non uniform speed. So I think तुम्हाला uniform speed, uniform linear motion किंवा युनिफॉर्म स्पीड काय आहे, नॉन युनिफॉर्म स्पीड काय आहे हे छानपैकी क्लिअर झालं असेल. आता आपण बघणार आहोत याच्यामधला जो डिफरन्स की जो एक्झाममध्ये हंड्रेड अँड वन पर्सेंट विचारला जात असतो, हा डिफरन्स तुम्ही छानपैकी तुमच्या नोटबुकमध्ये लिहून घ्यायचा आहे. सो स्टुडंट, एक्झाममध्ये टू मार्क्ससाठी किंवा थ्री मार्क्ससाठी युनिफॉर्म मोशन आणि नॉन युनिफॉर्म मोशनमधला डिफरन्स जो आहे तो विचारला जात असतो. तो हा जो डिफरन्स आहे तो तुम्ही सगळ्यांनी छानपैकी लिहून घ्या. तर युनिफॉर्म मोशनमध्ये तुम्ही लिहिणार आहात डेफिनेशन आणि नॉन युनिफॉर्ममध्ये पण तुम्ही पहिल्या पॉईंटमध्ये डेफिनेशन लिहिणार आहात. सो खूप सिम्पल डिफरन डेफिनेशन आहे, तुमच्या मनाने पण तयार करू शकतात, लर्न करायची, रट्टा मारण्याची गरज नाही. If a body covers equal distance in equal interval of time is called as uniform motion. आणि त्याच्यामध्ये नॉन युनिफॉर्ममध्ये फक्त काय शब्द ॲड करायचा? अनइक्वल डिस्टन्स, बाकी सगळं सेम ठेवायचं आहे. If a body covers unequal distance in equal interval of time is called as a non uniform motion. Clear? Linear motion म्हणा किंवा युनिफॉर्म मोशन म्हणा, फक्त इक्वल डिस्टन्स युनिफॉर्ममध्ये काय लिहिणार तुम्ही? Equal distance in equal interval of time and unif non युनिफॉर्ममध्ये unequal distance in equal interval of time. फक्त अनइक्वल शब्द ॲड करायचा आहे. क्लिअर सगळ्यांना? First point, if a body covers equal distance in equal interval of time is called as uniform motion. If a body covers unequal distance in equal uh, interval of time is called as a non-uniform motion. त्यानंतर सेकंड पॉईंटमध्ये काय लिहिणार आहात? आता आपण ग्राफ शिकणार आहोत, तुम्हाला ग्राफ पण नंतरच्या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन करणार आहे. तर distance time graph in a uniform motion is a straight. Uniform मध्ये जो डिस्टन्स टाइम ग्राफ असतो तो स्ट्रेट येत असतो, मी तुम्हाला तो काढून पण दाखवणार आहे. आणि तोच तुमचा नॉन युनिफॉर्म मोशनमध्ये distance time graph is a curve shape. तो काय असतो? कर्व, असा वाकडा तिकडे जात असतो, तो सरळ रेषेमध्ये नसतो. कशामध्ये? नॉन युनिफॉर्म मोशनमध्ये, कारण ते सरळ रेषेमधले अंतरच नसतं. ठीक आहे. आणि याच्यामध्ये तुम्ही लिहिणार आहात युनिफॉर्म मोशनमध्ये त्याचं एक्झाम्पल लिहिणार आहात, that is the marching of the soldier. तुम्ही परेड बघितली असेल, ट्वेंटी सिक्स जानेवारीची परेड बघितली असेल, फिफ्टीन ऑगस्टची बघितली असेल, एका सरळ रेषेमध्ये काय असतात, हे सैनिक मार्चिंग करत असतात, संचलन करत असतात. It is the example of uniform motion. And non uniform motion, that is the car driving in a heavy traffic road. Heavy traffic रोडवरती जो आपण कार ड्रायव्हिंग करत असतो, एकदा स्पीड कमी करतो, जास्त करतो, ते जे जे डिस्टन्स आहे ते अनइक्वल असतं इक्वल इंटरव्हल ऑफ टाईममध्ये. सो ते ते आहे तुमचं नॉन युनिफॉर्म मोशनचं एक्झाम्पल. सो I think तुम्हाला युनिफॉर्म मोशन काय आहे आणि नॉन युनिफॉर्म लिनियर मोशन काय आहे हे क्लिअर झालं असेल. युनिफॉर्ममध्ये बघायचं, इक्वल डिस्टन्स इक्वल इंटरवलमध्ये जर कव्हर केलं असेल तर ती तुमची युनिफॉर्म. मग तुमचं सोल्जरचं मार्चिंग असेल, तुमच्या सरळ रेषेमध्ये कुठलंही काम असेल, एखादी गाडी चालली असेल, तर नॉन युनिफॉर्मचं एक्झाम्पल तुम्हाला क्राऊडेड एरियामध्ये कार चालवणं असेल, अजून खूप सारे एक्झाम्पल, किंवा तुमचं रोलर कोस्टर मध्ये बसलं, रोलर कोस्टर माहिती आहे, ते सुद्धा तुमचं नॉन युनिफॉर्म लिनियर मोशनचं एक्झाम्पल हे होऊ शकतो. अजून युनिफॉर्म मोशनचे आणि नॉन युनिफॉर्म मोशनचे कमीत कमी फाय फाय एक्झाम्पल्स तुम्हाला माहिती पाहिजे. तर अजून मला टू टू एक्झाम्पल्स लिहा युनिफॉर्म मोशन आणि नॉन युनिफॉर्म मोशनचे कमेंट सेक्शनमध्ये. आता आपल्या डेली लाईफमध्ये युनिफॉर्म मोशनचे खूप सारे एक्झाम्पल्स आहे. मी तुम्हाला दोन दोन सांगते, दोन दोन तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहायचं आहे. तुमचे hands of clock of hands of clock, हां, तुमचे घड्याळाची जी गती आहे ते एक युनिफॉर्म मोशन असते, एका इक्वल टाईम इंटरव्हलमध्ये इक्वल डिस्टन्स कवर होत असते. It is also example of uniform motion. त्यानंतर तुमची the revolution of the earth around the sun, हे पण काय आहे तुमचं युनिफॉर्म मोशनचंच एक्झाम्पल आहे. हे तुम्हाला युनिफॉर्म मोशनचे सांगितले. नॉन युनिफॉर्म मोशनचे that is the cattles or the cows and buffaloes, they are walking from any traffic road, ते कसे चालत असतात, स्पीड कमी जास्त, किंवा the speed of butterfly, butterfly कधी स्पीड वास वाढतो, युनिफॉर्म नॉन युनिफॉर्म असतो तो कधी वाढतो कमी जास्त, किंवा crawling of the baby, baby जे असतं ते कधी जोरात पळतं कधी छो हळूहळू पळत असतं, crawling the speed of baby, crawling baby, हे सगळे एक्झाम्पल्स आहे तुमचे युनिफॉर्म मोशनचे आणि नॉन युनिफॉर्म मोशनचे. तुम्हाला अजून कुठले एक्झाम्पल्स माहिती आहे जरा कॉमेंट सेक्शनमध्ये लिहायला विसरू नका. ठीक आहे. सो I think आजच्या या व्हिडिओमध्ये आपण युनिफॉर्म लिनियर मोशन आणि नॉन युनिफॉर्म लिनियर मोशन अगदी डिटेलमध्ये क्लिअर केलं विथ अ डिफरन्स. मग तुम्हाला युनिफॉर्म लिनियर मोशन किंवा non uniform linear motion, linear motion शब्द जरी काढून टाकला, युनिफॉर्म मोशन आले आणि नॉन युनिफॉर्म मोशन जरी आले तर तुम्हाला पहिला टॉपिक लिहा, तुमचं जे मी तुम्हाला डिफरन्स दाखवलेला हा पॉईंट लिहून काढा, त्याची डेफिनेशन लिहा, त्याचा टॉपिक लिहा, डिस्टन्स टाईम ग्राफविषयी लिहा आणि त्याचं एक्झाम्पल लिहा. पाच पाच उदाहरणं तरी आले पाहिजे. नॉन युनिफॉर्मविषयी पण सेम तसं करायचं आहे. सो I think हा टॉपिक तुमचा क्लिअर झाला का जरा कॉमेंट सेक्शनमध्ये लिहा. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकचा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.